नमस्कार मित्रांनो, इथं कांदा लावायला सारं पाडायची, ट्रॅक्टर घेऊन यायचं आहे. म्हणलं आधी जाऊन जरा कडचं गबाळ बिबाळ पेटावलं इथं, आता घरी जाऊन ट्रॅक्टर आणायचा आहे. आणि इथं बघा सारं पाडायच्या इथं रानात आहे का, हे 2-3 दिदे आहेत इथं. त्यांनी इथं काय बनवलं आहे तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्याने. हे बघा इथे एक दिदी बसली आहे आणि तिने काय बनवलंय. काय बाई हे?
भांडा.
भांडी बनवल्यात जेवायला.
हा.
आणि हे स्वयंपाक करायचं बनवलंय सगळं. हे काय हे?
पाटा.
पाटा, वरुटा, त्याच्या पलीकडे काय?
कुकर.
कुकर बी बनवलाय. आणि ह्या ताटल्या. आणि इकडं काय अजून?
चुला, कढाई.
चुली. आणि इकडं खलबत्ता. आयो सगळंच बनवलंय तो अख्खं. चूल बी केली, कढई बी केली. हे बघा ही दीदी. आणि इथं ऊस तोडत्यात त्यांच्या मम्मीन त्या. आणि मला इकडे सारं पाडायचं होतं ना, आणि मी आलो तो पुढं गवात पेटवायला. आणि ह्या बसल्यात रानात. आणि त्यांनी सरपण बी आणले चुलीला छोटं छोटं. आणि हे दुसऱ्या दीदीने बनवले तिचं इकडं. हिचं दाखवतो. हिचं बघा हिने काय बनवलंय. हे बघा कुकर. कुकर तर एकच नंबर बनवला आहे हिने, तर पण लाकडं बी लावल्यात चुलीला. आणि हे काय पोळपट. पोळपट बघा किती भारी बनवला आहे. पाटा वरोटा हिचं पण सेपरेट आहे सगळं. तुम्ही दोघं वेगळं वेगळं बनवलं काय? बोला की, तुझं नाव काय?
अंजली.
अंजली. आणि तुझं?
रिंकू.
रिंकू. आणि तुझं रे?
कार्तिक.
आणि तुला जेवाय बनवतात का ह्या दोघी? तू काय करू लागतोय? तू काय करू लागतोय त्यांना?
भांड.
भांडी करू लागतोय काय? तुला देते आणि बनवून थोड्या वेळाने. हा, पण आता थोड्या वेळाने इथं ट्रॅक्टर आल्या तुम्हाला हे सगळं उचलून घ्यावं लागते आणि भांडी स्वयंपाक तुमचं भरायला लागेल पिशवीत. हां, मग कसं करायचं? का आजच्या दिवस राहून द्यायचं? नाहीतर आजच्या दिवस आपण तसंच ठेवू, ट्रॅक्टर उद्या आणू. आजच्या दिवस तुम्ही खेळताय ना म्हणून तसंच ठेवू. हां, छान छान बनवलंय. लाटणं पोळपट सगळं जे लागतंय ते ताटल्या. चहाचा कप आहे का नाही? हे ओके, चहाचा कप येऊ यो चहाचा कप बनवला आहे. अरे वा, टोपलं बी बनवलं आहे भाकरी ठेवायला. बोलतच नाही पण बोल की, टोपलं कसं बनवलं आहे मस्त.
आता हे तुमचा व्हिडिओ बरं का लय व्हायरल होणार आहे. आता डायरेक्ट लय लोक बघतील ना तुम्हाला, तुमच्या गावाकडे पण बघतील. कोणचं गाव आहे तुमचं?
मालेगाव.
मालेगाव धुळे, नाशिकच्या तिकडं. नाशिकच्या तिकडं आहे का?
राणा.
हा. गाडी भरून झाली कोसाची?
हो.
आता हे आमचा ऊस तोडून झाला आहे सगळा आणि हे शेजारी तोडतात तिकडं पलीकडल्यांचा, त्यांचा चालू आहे. त्यांचा पण होईन आज, होईन का? आज नाही व्हायचं, अजून एक खोंडी दिसते तिकडं. काल किती गाड्या भरल्या?
दोन.
अयो, दोन गाड्या भरल्यात काल यांनी 20-20 टनाच्या. किती कोयत आहे? 9. 9 कोयत, 8 कोयत आहे का? बैलगाड्या 9 आहेत ना पण.
900.
हां, आणि मग मागून एक कोयता आला नाही का? मग 9 झाले. 9 कोयत्यानी 20-20 टनाच्या दोन गाड्या भरल्या, 40 टन ऊस तोडलाय. आणि वाढी पण विकून आल्यात सगळे. वाडी विकायला गेलते ना काल गाड्या. आता बाजार कधी जायचं तुम्हाला? तिकडं निमोन्याला बाजार आहे ना बुधवारी. अजून टाईम आहे 2-3 दिवस. मग जायचं बाजारात. गाडीत बसून जाता का तुम्ही सगळे?
हो.
अयो, मज्जा आहे तुमची तर. मग काय आणलं होतं बाजारातून त्या दिवशी?
केली.
केळी. केळी आवडते का? अजून?
बत्ता.
बत्ता कसला? काय म्हणतात? भेळ. भेळेला म्हणतात का तुमच्याकडं? अजून टोच, खारी सगळं आणतात, पण लय हळूहळू बोलतात, लय हळूहळू चिमुकले चिमुकले बोलतात.
हो.
तर गाल बघा उकालले सगळं थंडीनी. चला मग बाय करा लोकांना, बाय करा, लोक बघतील तुम्हाला.